हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीने करत आहे. बघा, आज मी तुमच्यासोबत अतिशय छान पौष्टिक फायबरयुक्त अशी मस्त नाचणीची रेसिपी शेअर करत आहे. या नाचणीचे नूडल्स बनवले होते मी आणि ते नूडल्स अतिशय मस्त झाले होते चवीला, आमच्या बाळालासुद्धा खूप आवडले. तर चला रेसिपी बघूया. त्यासाठी मी इथे घेतलं होतं 1 कप इतकं नाचणीचं पीठ. मी घरीच नाचणी दळून आणली होती, त्यातून हे पीठ घेतलेलं आहे 1 कप इतकं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाणी घेऊन नेहमीचं रेग्युलर थंड पाणी घेतलेलं आहे आणि ते लागेल असं पाणी घालून छान गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडक्यात काय तर ते पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, नाचणीमुळं काय होतं, बरेच आपल्या शरीराला फायदे मिळतात चांगले चांगले. तर त्यामध्ये असणारा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधुमेहाचा, शुगरचा जो धोका आहे ना, हाय शुगरचा, तो कमी होतो. तर त्यासाठी नाचणी खायला काहीच हरकत नाही, फायबरयुक्त आहे, बाकीचेसुद्धा थंड आहे, असे खूप सारे फायदे आहेत. तर आपल्या आहारामध्ये याचा आवर्जून आपण समावेश केला पाहिजे. तर बघा, चला पीठ मळून झालेलं आहे छानपैकी. आता आपला जो साचा असतो कुरडईचा, त्याला आपण छान आतून ग्रीस करून घेतलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तो गोळा घालायचा आहे. तर गोळा घातल्यानंतर छान असं पॅक करा आणि आता आपल्याला त्याचे नूडल्स पाडायचे आहेत. आता नूडल्स पाडण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मोदक पात्र घ्यायचं आहे. त्या मोदक पात्राला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली नूडल्स चिकटू नयेत. आणि सगळे म्हणजे एका गोळ्याचे जे जितकी ती शेव पडेल ती सगळी एकाच वेळी ह्या चाळणीमध्ये पाडून घ्यायची आहे. पटकन वाफवली जाते, एक 10 ते 15 मिनिटामध्ये हे नूडल्स वाफवून तयार होतात. बघा, इथे तयार आहेत नूडल्स आपले. आता वाफवण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं पाणी आणि लिंबू टाकलेलं आहे, कढई तळातून काळी होऊ नये ह्यासाठी, आणि वरती चाळण ठेवून झाकण ठेवलं. एक 15 मिनिटांनी मी इथे चाळण काढलेली आहे. बघू शकता छान असे वाफवून तयार झालेले आहेत नूडल्स. आता हे थोडेसे कोमट आहेत, गरम आहेत, तेव्हाच हे सुट्टे करून घ्यायचे आहेत. आता ही नाचणी चिकट नसते किंवा चिकट नाही आहे, त्यामुळे लगेच तुटते. ते जर गव्हाच्या पिठाचं बनवलं तर छान असे लांब लांब असे याचे नूडल्स राहतात. इथे बघा, नाचणीच्या अशा पद्धतीने छान असे सुट्टे सुट्टे करून घेतलेत. आता प्लेटमध्ये थोडंसं काढलं ते ह्यासाठी की आमच्या बाळाला ते खायचं होतं, लगेचच खाऊ बनवला आहे, तर त्यासाठी मी त्याला दिले आणि आता हे मी बाकीचे काढून घेते. बघा, इथे छान असे सगळे सुट्टे करून घेतलेले आहेत आणि आता त्यासाठी भाज्या कट केलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर सिमला मिर्च, गाजर आणि हिरवी मिरची आणि एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घेतली. आता इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, कारण जर तुकडे टाकले तर ते तोंडात आले की बाळ खाणार नाही, त्यासाठी मी त्याला ठेचून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल टाका तुम्ही आवडीनुसार. त्यामध्ये कांदा टाकायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर होईपर्यंत. त्यानंतर बाकीच्या ज्या भाज्या आहेत, चिरलेले जिन्नस आहेत ते सगळे टाकायचे आहेत. जसं की आता इथे मी मिरची टाकली, आलं लसणाची पेस्ट टाकली, पुन्हा थोडंसं फ्राय केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे गाजर टाकलेलं आहे, त्यानंतर सिमला मिर्च टाकली आहे आणि टोमॅटो, हे सगळं टाकून असं छान पुन्हा फ्राय करायचं आहे. बघू शकता इथे ह्या भाज्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे 1 चमचा सोया सॉस आणि एक छोटी वाटी म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 चमचे इतकं टोमॅटो सॉस टाकलेला आहे. चुकून माझ्याकडून व्हिडिओ बंद होता तेव्हा मी तो टाकलेला आहे. आता बघा टोमॅटो सॉसच्या ह्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते त्या मसाल्यामध्ये ओतलेलं आहे. चवीनुसार पुन्हा थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे आणि छान असं हे भाजून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे असं थोडक्यात. एक 2 ते 3 मिनटं शिजल्यानंतर आपण त्यामध्ये हे जे नूडल्स आहेत सुट्टे केलेले ते टाकायचे आहेत आणि मस्त आलटी पलटी उलटे पलटे करून घ्यायचे आहेत. आणि इथे नूडल्स आपले तयार झालेले आहेत, छान असे गरम झालेले आहेत इथे नूडल्स. आता हे तुम्ही सर्व करू शकता. ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती तुम्ही बारीक कट करून टाकू शकता. अतिशय छान आणि रुचकर असे हे झाले होते नूडल्स. बघा आता मी हे माझ्या बाळाला घरातल्यांना नेऊन देणार आहे आणि असेच नवनवीन प्रयोग मी नेहमी करत असते. आता त्यातलाच हा एक प्रकार होता. आणि नाचणीचे हे जे नूडल्स आहेत ते तुम्हाला आवडले का, याची रेसिपी तुम्हाला आवडली का, हे नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.